Twin Chefsमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत आवळ्याचे लोणचे. हे असे छान आवळे मी धुवून घेतलेत, स्वच्छ पुसून घेतले. लोणचं करताना आपल्याला भरपूर काळजी घ्यावी लागते, पाण्याचा अंश कुठेच लागला नाही पाहिजे. तर आता पहिल्यांदा आपण काय करणार आहोत की इथं ना स्टीम करायला ठेवलेलं आहे पाणी. तर आपण आवळे हे स्टीम करून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत. 10 मिनिटांसाठी आवळे आपल्याला हे वाफवायचे आहेत. आवळ्याचं आपण गोड लोणचं बनवतो आहे, याच्यामध्ये आपण गोड टाकतोय. तर हे असे आवळे उकडून घेतलेले आहे. आपण आता आवळ्याचा गोड टाकून केलेलं लोणचं बघणार आहोत, म्हणजे गोड लोणचं आहे. तर आता त्याच्यासाठी हे तेल तापायला ठेवायचं आहे. तर 4 चमचे तेल टाकणार आहे, 1, 2, 3 आणि ऑलरेडी माझं 1 चमचा त्याच्यामध्ये तेल होतं. आता आपण जिरे टाकतोय. हे आवळे आपण जसं तिखट लोणच्यासाठी जसं आवळे उकडून घेतले तसेच उकडून घेतले, त्याच्यातलं बी काढलंय आणि आपल्याला पाहिजे त्या आकारात हे करून घेतले. आता हे टाकते अजवाईन, ओवा, बडीशोप आणि कलंजी, कांद्याचं बी. छान परतून घ्यायचं आहे ते आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला, कारण आपण आता त्याच्यामध्ये तिखट टाकणार आहोत, जळण्याची शक्यता असते म्हणून. लाल तिखट, हळद, आणि गूळ टाकणार आहोत. तेल गरम आहे त्यामुळे हा गूळ मेल्ट होईपर्यंतच आपल्याला चालू ठेवायचा आहे गॅस. पण आत्ता माझं तेल गरम आहे तर तो त्याच्यात लगेच विरघळतोय. हे आपण सगळं जसं तिखट लोणच्यासाठी थंड करून घेतलं ना, हे पण आपण तिखट गोड लोणच्याला आपण हे थंड करूनच घेणार आहे आणि मग आवळ्यात टाकणार आहे. तर आता मीठ टाकते आणि थोडासा हिंग. छान मस्त कलर आलेला आहे. यामध्ये थोडंसं आमचूर पावडर टाकते आणि काळी मिरी टाकायची. आवळ्याचं गोड लोणचं रेडी.